थांबा, ट्रॅफिक.
हा, ट्रॉफिक, रोलिंग, ऍक्शन. हा, एनर्जी.
काही फरक मला वाटा नाही, मी वर झालो असं ना.
क्लिअर पांढरा पॅक.
तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काहीतरी नवीन दाखवणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, इकडं एक नवीन गणपतीचं सॉन्ग येणार आहे मित्रांनो. तर त्याची शूटिंग चालू आहे. तर दाखवतो मी तुम्हाला मित्रांनो पुढं.
आहे माझ्याकडे.
पुढे पुढे पुढे.
पुढे मी दिसत नाही ना?
नाही. थांब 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 थांब. ठीक आहे, रेडी
हा, रोलिंग.
रेडी, रोलिंग, ऍक्शन.
हा, उधर बेटा.
हा, लेट झाला.
ठीक आहे. हा, घे.
दीदी, तू आतमध्ये
बेटा, मी फेकले की लगेच सोबत फेकतो. हा. Ready, 1 2 3, action. Okay. हा, अरे यार.
आणि मित्रांनो, हे बघा कवडगावचे सुपुत्र युवराज काळे, राजेश लोंढे आणि हे पोपट यो.
पोपट. यो.
इकडे बघू नको. बोल ना. On count 3, 1 2 3.
चलो, मिल गया.
चेक करेंगे.
राजूभाई, काय आहे ते? कशासाठी असते, कशासाठी असते ती?
ही लाईट लाईट आहे अशी.
अरे बा, कशी असते?
ही अशी असते. कुठे गेलं बटन? हे अशी.
हा, बरोबर, बरंच कळतंय तुम्हाला मी. आणि युवराज, ते कशासाठी असते?
हे कॅमेरा फिरवा, दांड म्हणायचे याला आपल्या भाषेत खेड्यात.
कॅमेरा बसतोय प्लस मोबाईल, ते साधा मोबाईल, बट दांडकर नाव आहे, दांडकर.
काय आहे त्याचं नाव? त्याचं नाव काय आहे? दांड.
दांड.
पण बटनाचाच मोबाईल बसतोय.
ते कशासाठी?
हे रिफ्लेक्टर असतं चेहऱ्यावर लाईट टाकण्यासाठी.
हा, म्हणजे चेहरा जरा उजाळपणा येतो म्हणे.
जिथं सावली येते, जिथं सावली अशा खालच्या खालच्या साईडला जर सावली आली, हे खालून वर चमकायचं, म्हणजे ती सावली आणि उजाड मॅच होतं त्याचं सगळं.
हा, सावली गायब होते, एकत्र होऊन बसते सगळं.
आणि चेहऱ्यावर ब्राईटनेस पण येतं त्याने त्याच्यामुळे.
खरंच होतं ना राव. आता आपण इथंच बघू. आता मी कसा दिसतोय आणि आता अरे बाप, काय काही फरक पण ते लयच चमकायला डोळ्यावर, काही फरक मला वाटा नाही.
What
मी वर झालो असं ना.
क्लिअर पांढरा पॅक.
तुम्ही सगळे ऍक्टर आहेत ना, सगळ्यांनी वर हात करायचे. हाय करा, हाय करा, हाय. मित्रांनो हे बघा, राजूभाईनी माणसात काय केलं तर तुम्हाला सांगतो. राजूभाई डबल करा, सगळे माणसातच कळते मायला काही करणार राव तुम्ही. तर मित्रांनो ही बघा रांगोळीचा पहिला शूट झालेला आहे. आता दुसरा कोणता होणार आहे काय माहिती नाही. तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो, शेवटपर्यंत बघा. दुसरा शूट कुठला होईल बघत राहा फक्त. तर मित्रांनो आपल्याला ह्या क्षेत्रातलं काय कळत नाही, पण आपण नुसतं बघायचं कोण काय करतंय, कसा कॅमेरा धरते, कशी शूटिंग करते, कोण कशी ऍक्टिंग करतंय, फक्त एवढं बघत बसायचं. आपल्याला जास्त डोकं लावायची गरज नाही. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, स्किप करू नका. शूटिंग खतरनाक होणार आहे. आणि हे सॉन्ग आलेच मित्रांनो, या सॉन्गची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देईन. तर राजूभाई, ओ राजूभाई, तुम्ही, ओ राजूभाई तुम्ही इकडची ट्रॉफिक थांबवा आणि युवराज इकडची थांबेन, मी इथं भर माझा थांबतो.
स्टाईल मध्ये आधे इधर जा, आधे इधर जा. असं असं खाली वर पाऊल कर. हा
मोठ्याने आवाज येतो.
तू इकडे फोकस कर.
ऍक्शन. ते दिसते का पोरं आपली गँग दिसते का?
मला थोडं बी मध्ये करायचं का?
वाजवण्याचं ते रिहर्सल पण ठीक आहे, तरी पण एकदा. हा ठीक आहे.
टेक रिहर्सल दोन्ही.
कारण आधी शिकले
ऍक्शन म्हणलं हा या ना मागे मागे बस.
डायलॉग शिकलेले त्याच्यामुळे डायरेक्ट ऍक्शन म्हणलं की चालू.
ठीक आहे ठीक आहे. ऍक्शन म्हणलं की सगळे चालू रेडी लगेच. हा पावल्या सहित आणि ते वाजवायला पण तू.
पावले ती वेणू मारत नाही ती, फक्त ते असं असं खाली बसायचं नाही,
ठीक आहे.
समोरची पावली,
काय नाही.
हा
समोरची पावली चालू करायची, चालूच कंटिन्यू. ते ज्यावेळेस तुमच्या इथे येतील त्यावेळेस फ्रंटची तुम्ही इकडे बघायचं, तुम्ही इकडे, मग चालायची यांच्या, मग त्यांना फॉलो करायचं तुम्ही.
ओके ठीक आहे, रेडी.
त्यांना जसं जसं
हा या दादा मग. Action call rolling action. हा
एनर्जी. हा.
कॅमेऱ्याला हे करू नका, हलू नका.
चला रेडी.
चला दादा, या माग.
महाराज बाजू.
गणपतीचं मेन कापड काढून टाका.
ओके, रेडी, रोलिंग, थांबवा ट्रॅफिक.
हा, ट्रॉफिक, रोलिंग, ऍक्शन. हा, एनर्जी. या या या, गाडी आणा, गाडी आणा, गाडी आणा. ओके, जाऊ द्या गाड्या. ऍक्शन. स्माईल वेदांत. या भाऊ, हळूहळू उतरा खाली, उतरा भाऊ, तुम्ही उतरा.
चला.
सगळे चला.
मित्रांनो, एक सीन तीनदा रिटेक रिटेक करावं लागायला. काय मिस्टेक होईल काय आम्हाला मिळला का नाही? लागन मित्रांनो, लागन. ह्यांच्यासोबत आपण कमीत कमी 2-4 महिने राहिलो ते आम्हाला सगळा मेळ लागन, पण नाही आपल्याच्या नाही राहणार होणार. जाऊ द्या,
असल्यामुळे सोमवार असल्यामुळे गाड्या यायला एक नाही, काळा कुत्रा येत नाही.
बघून घ्या रिटेक.
या या, पुढे या मामा, मामा पुढे या.
ए बेटा, थांब थांब, तिथेच थांब थांब थांब.
या बाबा. हा, सगळे चला चला चला.
या खाली भाऊ. वेदांतला दरवाजा उघडा, वेदांतला द्या त्याला खाली दरवाजा लावा. ते मागाला बी, मागाला दरवाजा लावा. ठीक आहे, चला, ओके.
तू होता का भैया पहिल्या फिल्म मध्ये होता का तू?
अलीकडे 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 अलीकडे.
हा, या इकडे, अलीकडे.
बस तिथं थांबा.
माझा
ओळख गेला नाही.
आपलं माणूस आहे.
यांचं म्हणणं काय पटकन
ते लय मोठे आहेत, ते आपल्या दादापेक्षा मोठे आहेत.
बघितलेत मी त्यांचे शूट, बघितलेत मी त्यांचे शूट कसे आहेत काय नाही बघितलेत ना.
दादा त्यांचं मार्गदर्शन काय सांगायची गरज नाही.
पण आपण कुणाला नाव बोट ठेवायचं नाही होय साडू. आपण काय म्हणून नाव बोट ठेवा कुणाला?
ते घेते, त्यांचे प्लॅनिंग असते, आपण सांगून काय होणार आहे.
बघितलं.
नमस्कार मित्रांनो, हे आमचे देवगण साहेब.
आता सध्या नाही देवगण.
एक द्या इकडे. गलत टायमाला निघली पुढे.
पण दिसतं ना मला युवराज.
रोलिंग ऍक्शन. हा रेडी. Rolling action. तिकडला क्राऊड इकडे घ्यायचा का? तो क्राऊड.
मित्रांनो, आमच्या शूटिंगचं काम पूर्ण नाही झालेलं, उशीर झाल्यामुळं. तर दुसरी शूटिंग, हीच शूटिंग पण उद्या होईल.
तर भेटतो भावांनो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्याच कंटेंट नाही तर दुसरं कंटेंट वापरून जाईल तिथं. तर तोपर्यंत बाय बाय.